की लवचिकता एवढ्या लवकर जर आपण जर असे बदलत गेलो तर लोकांमधला जो विश्वासार्ह हा एक संभ्रम आमच्यासारख्यांच्या मनामध्ये आणि तसं मतदारांच्या समोर पण आहे. स्थानिक स्तरावरती जर आपण अशी वेगवेगळी भूमिका जर आपण घेत गेलो तर शेवटी जी लढाई जी राज्याची आहे ती आपण कशी करणार? जसं आमच्याकडे जिल्हा, मी पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख, आम्हालाही प्रस्ताव होते, आजही प्रस्ताव आहेत, पण आम्ही सर्व बाजूला ठेवून आम्ही लढतोय.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत षण्मुखानंद या सभागृहाबाहेर. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची एकंदरीत आपण जर पाहिलं जन्मशताब्दी आहे आणि या जन्मशताब्दी निमित्त भव्य असा कार्यक्रम षण्मुखानंद हॉलमध्ये जो आहे तो आयोजित करण्यात आलाय. सर, काय सांगाल, पुन्हा एकदा जन्मशताब्दी निमित्त दोन्ही ठाकरे म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू, दोन्ही नेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्ष नेते उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे हे एका मंचावरती दिसून येणार आहेत. एकंदरीत काय आज उजाळा मिळणार आहे बाळासाहेबांच्या?
हो, नक्कीच आहे. आठवणीची उजळणी तर होणारच आहेत, वैचारिक पण होणार आहेत, सामाजिक पण होणार आहेत, राजकीय पण होणार आहेत. आणि आपण बघता की एक गोष्टीचा आनंद आणि सुखद आनंद आणि एक यासाठी आहे की या जन्मशताब्दीच्या वर्षामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आता स्वर्गीय बाळासाहेबांचा फोटो लावावा लागतोय. ही आमच्यासाठी एक आनंदाचा क्षण आणि आनंदाची एक भूमिका आहे, कारण कुठचंही राजकारण बाळासाहेबांशिवाय आता सुरू होऊ शकणार नाही. ही जी आमची भूमिका होती आज ती सर्वांना सर्व सर्व पक्षाला मान्य करावी लागते, हे मला वाटते त्याच्यातला आनंदाचा क्षण आहे. आज कार्यक्रमाची सुरुवात झाली तरी देखील वर्षभर ही जन्मशताब्दी आम्ही एक साजरा करणार आहोत. वेगवेगळे उपक्रम सामाजिक राजकीय त्याच्यामध्ये करणार आणि निव्वळ मुंबई महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये पण देखील असे कार्यक्रम व्हावे असं आमचं नियोजन आणि आयोजन आहे.
एकंदरीत तुम्ही आता बोलताना सांगितलं की म्हणजे सामाजिक चर्चा होईल, राजकीय चर्चा होईल. राजकीय चर्चेवरतीच मला आता तुमच्या तुम्हाला न्यायचं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये झालेली कृती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून, त्या संदर्भात काय म्हणा?
नाही, कसं आहे बघा, त्यावरती संजय राऊतजी ऑलरेडी बोललेले आहेत. मी अजून त्याच्यात अधिक बोलण्यापेक्षा माझा वैयक्तिक मत जर तुम्ही विचारलं तर की लवचिकता एवढ्या लवकर जर आपण जर असे बदलत गेलो तर लोकांमधला जो विश्वासार्ह हा एक संभ्रम आमच्यासारख्यांच्या मनामध्ये आणि तसं मतदारांच्या समोर पण आहेत. पण मला असं वाटतं ज्या अर्थी दोन नेते फार जवळून काम करतायत, दोन नेते एकमेकांशी बोलतायत, आजही स्वर सन्मान्य राजसाहेब पण येणार आहेत, मला वाटते दोन्ही नेते एकमेकांशी चर्चा करून त्याच्यात उचित निर्णय घेतील.
एकंदरीत म्हणजे तुम्हाला जे काही लवचिकतेचं आता तुम्ही म्हणालात आणि त्यांचं थेट म्हणणं होतं, म्हणजे बाळा नांदगावकरांचं देखील थेट म्हणणं होतं की स्थानिक राजकारणानिगडीत ती संपूर्ण युती करण्यात आलेली आहे किंवा तो पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, पण स्थानिक स्तरावरती जर आपण अशी वेगवेगळी भूमिका जर आपण घेत गेलो तर शेवटी जी लढाई जी राज्याची आहे ती आपण कशी करणार? जसं आमच्याकडे जिल्हा, मी पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख, आम्हालाही प्रस्ताव होते, आजही प्रस्ताव आहेत, पण आम्ही सर्व बाजूला ठेवून आम्ही लढतोय. एकाच नगरपालिका नाही आली तरी चालेल, एका सत्ता नाही गेली तरी चालेल, जिल्हा परिषद नाही आली तरी चालेल, पण आपली ही लढाई राज्याची जी आपण लढतोय ती अशा पद्धतीने तडजोड करून चालेल का, हा प्रश्न आमच्यासमोर होता. आणि मी आणि संजय राऊतजी यांनी आम्ही स्पष्टपणे भूमिका घेऊन आज पूर्ण आम्ही आपल्या बळावरती आम्ही लढण्याचं काम करतोय.
भास्कर जाधवांच्या माध्यमातून आज अचानक म्हणण्यात येतं की शिंदे शिंदेच्या शिवसेनेने ठाकरेंच्या शिवसेनेला साथ द्यावी.
हे भास्करराव ज्येष्ठ नेते आहेत, भास्कररावांचा एक वैयक्तिक मत असू शकतो आणि तो वैयक्तिक स्वातंत्र्य आमच्या पक्षामध्ये पण आहे म्हणून ते बोलले ते. पण त्या बाबतीत मला वाटतं राऊत साहेब पण स्पष्ट बोललेलेच आहेत, अजून त्याच्यात बोलणं उचित होणार नाही.
नाही, पण एकंदरीत उद्धव ठाकरे म्हणतात की कधी काही होऊ शकतं, देवाची कृपा, त्याच नंतर देवाला वाटेल तसं होईल.
नाही, तो तो वेगळा विषय होता आणि त्याचा काल ड्रॉ तुम्ही बघितला होता की ड्रॉच्या बद्दलचा विषय होता आणि तो आम्हाला खूप अगोदरपासून हा अंदाज होता, कारण रोटेशनमध्ये तो येऊ शकतो, पण तो दिला गेला नाही त्यामुळे होता आणि म्हणून त्याचा संदर्भ तो काही वेगळ्या अर्थाने घेण्यात काही अर्थ नाही.
एकंदरीत आपल्यासोबत आज या ठिकाणी संवाद साधण्यासाठी Sachin Ahir होते. एकंदरीत संपूर्णतः ज्या काही राजकीय गडबडी सुरू आहेत किंवा जे काही राजकीय आता वातावरण सुरू आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे आणि एकंदरीत त्यांचं या संदर्भात काही मत आहे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.